ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोंद्रे नगरमधील गणेश पार्क येथे प्रभू रामचंद्र अवतरले. देशभरात आज श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याचा जल्लोष होत आहे. गावोगावी शहरात विविध कार्यक्रमांसह भव्य मिरवणूक, शोभायात्रा निघत आहेत. याचाच एक भाग म्हणून कोल्हापुरातील बोंद्रे नगरमधील गणेश पार्कमध्ये बालकांच्या स्वरूपात प्रभू रामचंद्र अवतरले.
आज अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांची प्राण प्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते करण्यात आली. या सोहळ्याचा देशभरात जल्लोष होत आहे. कोल्हापूर शहरही आज भगवेमय झालं आहे. विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमासह महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. दरम्यान बोंद्रे नगर येथील गणेश पार्कमध्ये बालक श्रेयस गुरव यांच्या गळ्यात पुष्पहार व हाती धनुष्यबाण देऊन प्रभू रामचंद्रांची वेशभूषा केली होती. या बालकलाकाराच्या वेशभूषेने सर्वांचं लक्ष वेधलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.